वाढवण बंदर हा मच्छीमारांच्या पोटावर पाय आणणारा प्रकल्प आहे, त्यामुळे वाढवणला विरोध करणारा बहुजन विकास आघाडी हा एकमेव पक्ष होता. हा विरोध आधीही होता, आज देखील आहे आणि पुढे देखील राहणार आहे, असे वक्तव्य बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी Palghar या ठिकाणी बोलताना व्यक्त केले आहे.
निवडणूक घोषित सुद्धा झाली नव्हती त्यावेळी वाढवणला विरोध करणारा बहुजन विकास आघाडी हा एकमेव पक्ष होता. हा विरोध आधीही होता, आजही आहे आणि पुढेही राहील, असं वक्तव्य बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकारांशी Palghar इथं बोलताना केलं. बहुजन विकास आघाडीचे Palghar लोकसभेचे उमेदवार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आमदार हितेंद्र ठाकूर Palghar इथं आले होते. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. उमेदवारीचा अर्ज राजेश पाटील यांनी पहिल्याच दिवशी भरला होता. दुसरा अर्ज असावा, काही अर्जात चूक झाली तर त्या दृष्टीनं सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आज अर्ज भरत आहोत. ही रॅली विजयावर शिक्कामोर्तब करणारी रॅली आहे, असे ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. गावितांचं तिकीट कापण्यात आलं या विषयावर ठाकूर यांना छेडलं असं त्यांनी गावितांचं तिकीट कापण्यास राजेश पाटील कारणीभूत आहेत, कारण काही लोकांचे सर्वे वारंवार चालू असतात, त्यामध्ये राजेश पाटील यांच्यासमोर कोणाचा टिकाव लागणार नाही हे माहिती झाल्यामुळं त्यांचे तिकीट कट झाले. त्यांचं कर्तृत्व तुम्हाला माहीत आहे, त्याच्यावर मी काही बोलणार नाही, असा टोलाही ठाकूर यांनी गावितांना लगावला. जिल्ह्याचे पहिले खासदार बळीराम जाधव यांनी उपनगरीय लोकल सेवेला हिरवा झेंडा दाखवला. Palgharच्या समोर असलेल्या बॉम्बे हाय येथून आपल्याला गॅस मिळावा हा आग्रह धरला. अर्ध्या जिल्ह्यामध्ये पाईपद्वारे गॅस पोहोचला आहे. उर्वरित जिल्ह्यात लवकरच गॅस येणार आहे. त्याबरोबरीनं औद्योगिक क्षेत्रामध्ये गॅस कसा मिळेल, जेणेकरून कारखान्यांची संख्या आपल्याकडे वाढेल आणि त्यामुळं रोजगार निर्माण होतील, यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. बळीराम जाधव यांच्या कारकिर्दीमध्ये डहाणू नाशिक रेल्वेचा सर्वे झाला होता, त्यानंतर त्याबाबत कोणीही लक्ष दिलं नाही. त्या कामाला गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत, असंही ठाकूर यांनी यावेळी सांगितलं.
नाही, उमेदवारी हा अर्ज आम्ही पहिल्या दिवशी राजेश पाटील यांनी मुहूर्त बघून पहिलाच अर्ज भरलेला. आज सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर दुसरा फॉर्म असावा, काही मिस्टेक एखाद्या फॉर्ममध्ये असली तर त्या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, आज फॉर्म भरत आहोत. बाकी विजयावर शिक्कामोर्तब करणारी रॅली आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचं आव्हान कसं असणार आहे आपल्यासमोर?
आमच्यासमोर कुणाचं आव्हान नाही, ते दोघं आपापसात लढतात, आम्ही एक नंबरला आहोत.
वाढवण बंदर संदर्भात भूमिका काय असेल? वाढवण बंदर संदर्भात
वाढवण बंदर समोर विरोधामध्ये ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली, JNPTचे MD Sethi म्हणून आलेले, त्यावेळी विरोध कर सगळे खासदार, विधान परिषदचे आमदार, विधानसभेचे आमदार असताना त्यावेळी एकमेव पक्ष होता वाढवण बंदराकरता. आणि हे 2-3 महिन्यापूर्वी, त्यावेळी इलेक्शन लागली नव्हती, त्यावेळी विरोध करणारा आमचा पक्ष होता.
NTV news Marathi, Palghar.